नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सगळेजण जेवणाच्या टेबलवर बसून जेवत असतात. अर्जुन आणि रविराज त्यांच्या केसबद्दल बोलत असतात. प्रिया लगेचच त्यांना मध्येच टोकते, तुम्ही कशाबद्दल बोलताय, कसली केस, काय झालं आहे मला पण सांगा ना. तेव्हा मात्र रविराज म्हणतो, बाळा तुझ्या कामाची गोष्ट नाही, आम्ही आमच्या ऑफिसमधल्या गप्पा मारतो आहोत, मी सगळ्या केस त्याच्याकडे दिल्या आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला विचारतोय. आणि अर्जुनही तिला म्हणतो, तू का टेन्शन घेते, आम्ही आमचं कामाचं बोलतोय, तू तुझं तुझं जेव बरं. रविराज आणि मग अर्जुन दोघंजण एकमेकांशी त्या विषयावरती बोलू लागतात. रविराज त्याला सांगतो की आपण थोड्या वेळाने बोलू, जेवण झालं की आपण तिथे भेटू आणि तिथे सगळं तुला डिटेल मी सांगतो, असं दोघंजणं बोलतात. आणि लगेचच अर्जुन सायली कुठे शोधत असतो. कल्पना त्याला म्हणते, काय रे काय शोधू राहिला? मग तो म्हणतो, कुठे काय, काही नाही, नक्कीच तू सायलीला शोधत असेल, मला माहिती आहे सायलीशिवाय तुझ्या घशाच्या खाली एक घास उतरणार नाही. तितक्यात प्रतिमा आत्याकडे गेली असेल असं अस्मिता लगेच मध्येच बोलते, तिला नाहीतरी पुढे पुढे करायची सवयच आहे, ती दाखवत असेल मी किती काळजी घेते प्रतिमा आत्याची, असं तसं, तिला नाटकं करायची ना सवयच आहे. असं म्हटल्यावर सगळ्यांना खूप वाईट वाटतं. मग कल्पना म्हणते, मग तशी नाटकं तूही करून बघ, तुला जमतात का, स्वतःचं भुंड तर एवढं एवढं हलवत नाही, कुठे जागेवरून इकडचे तिकडे जात नाही. तितक्यात प्रतिमा आत्याला घेऊन सायली येते आणि सायली सांगते की आज आत्या आपल्यासोबत सगळ्यांसोबत जेवण करायला तयार झाले आहे, मी त्यांना इथे घेऊन आले. लगेचच काय वाढू आत्या तुम्हाला असं विचारल्यानंतर ती काहीच बोलत नाही. पण पूर्ण आजी म्हणते, माझ्या प्रतिमाला ना लोणचं बरोबर चपाती खायला खूप आवडते, तू लोणच्याची बरणी आणतेस का? मग विमलला हाक मारून कल्पना लगेच लोणच्याची बरणी आणायला सांगते. रविराजला फार छान वाटतं की आज कितीतरी दिवसांनी पुन्हा एकदा प्रतिमासोबत आपल्याला एकाच टेबलवर जेवायला भेटत आहे. प्रतिमाकडे तो पाहत असतो, पण प्रतिमा इकडे तिकडे कुठेही पाहत नाही, आजीकडे बोलत असते, तिच्याकडे लक्ष असतं. मग आजी लोणच्याची बरणी माझ्याकडे दे बरं, आज मी माझ्या स्वतःच्या हाताने माझ्या लेकीला वाढणार, असं म्हणत कौतुकाने आजी बरणीतनं चमच्याने लोणचं काढते आणि ते प्रतिमाला देऊ करते. प्रतिमा खूप घाबरलेली असते, एकाच जागी चेहरा लपवून बसलेली असते. त्यावेळी प्रतिमेला आजी स्वतःच्या हाताने लोणचं वाढते. आता सगळ्यांचं लक्ष या गोष्टीकडे असतं की प्रतिमा ते खाते की नाही, आणि तिला प्रेम आजीचं समजत असेल ना, ती त्या प्रेमाच्या भावनेला काहीतरी उत्तर द्यावं म्हणून सगळेजण तिच्याकडे लक्ष देत असतात. सायलीकडे ती पाहते, सायलीला खुणवते जेवणाबद्दल. तेव्हा सायली तिला म्हणते, तुम्ही जेवा सगळ्यांसोबत, तुम्हाला छान वाटेल, सगळे व्यक्ती तुमच्यावर प्रेम करणारे आहे इथे. असं म्हटल्यानंतर ती पहिला घास चपातीबरोबर भाजीचा घेऊ लागते. पुन्हा तिचा हात तिथे गेल्यावर थांबतात. प्रत्येकजण ह्याच गोष्टीकडे पाहत असतं, ती लोणचंबरोबर चपाती खाते की नाही. मग ती पुन्हा हात मागे घेते आणि तो हात लोणच्याच्या याच्यात घालते आणि पहिला घास ती लोणच्याचा घेते. आजीला हे पाहिल्यावर फार आनंद वाटतो की मी दिलेल्या गोष्टीचा तिने मान राखला आणि पहिला घास लोणच्याचा तिने माझ्यासाठी खाल्ला. आणि ह्या गोष्टीचं रविराजलाही खूप आनंद होत असतो की हळूहळू प्रतिमा आपल्या सगळ्यांना प्रतिसाद देत आहे, हळूहळू आपल्याकडे तिचं मन नक्की वळेल.
सगळेजण कौतुकाने प्रतिमा आत्याकडे पाहतात आणि मग आपापली जेवायला सुरुवात करतात. आणि इकडे पूर्ण आजीला छान वाटत असतं की माझी लेक माझ्या प्रत्येक गोष्टीला हळूहळू का होईना प्रतिसाद देते, ती माझ्या प्रेमाला एक दिवस नक्की जागी होईल. इकडे महिपत फार चिडलेला असतो. तो म्हणतो, इतकं सोपं वाटतंय का तुला? तो रविराज आता सगळ्यात पहिले ती डेड बॉडी कुठून आली, तिचा DNA कुठे मॅच झाला, या सगळ्या गोष्टी शोधायला सुरुवात करेल. नागराजही चिडतो, माझा दादा फार हुशार आहे, सगळ्यात पहिले तो याच गोष्टीचा शोध लावेल आणि मलाही त्याच स्मशानभूमीत नेऊन जाळेल. आणि महिपतही म्हणतो, तुला आणि त्या प्रियाला तो त्या स्मशानभूमीमध्येच नेऊन जाळेल, पाहत राहा. कारण आता आपल्याला ही गोष्ट पण लपवायची आहे की डेड बॉडीची DNA कशी मॅच झाली. लगेचच नागराज म्हणतो, हो आता हे एक नवीन टेन्शन सुरू झालं. एक एक गोष्ट मिटवायला जावा तितक्या तितक्या वाढतच चालले आहे. नागराज आणि महिपत तिथे प्लॅनिंग करत असतात, पुढे काय काय करायचं त्याच्यावर लक्ष ठेवायचं, तो त्या गोष्टीपर्यंत पोचला नाही पाहिजे असंही महिपत नागराजला सांगू लागतो. पूर्णपणे काळजी घ्यावी लागेल. आणि नागराजही म्हणतो, आता मी थोडासा त्यांच्याकडे लक्ष ठेवतो, त्यांना त्या गोष्टीपर्यंत पोहोचूच देणार नाही मी. माझ्या दादाला जर ही गोष्ट जर कळली की मी या सगळ्या गोष्टीत आहे तर म्हटल्यावर तो मला 100% सोडणार नाही. त्याच्यासाठी मला आधीच तयारी करावी लागेल, सगळे पुरावे नष्टच करावे लागेल, नाहीतर दादा सगळ्यात पहिले त्या हॉस्पिटलमध्ये पोचेल आणि तिथे गेल्यानंतर त्याला माझं आणि प्रियाचं नाव कळेल. इकडे जेवता जेवता थोड्या जेवणातच अर्जुन जेवण झालं म्हणू लागतो. कल्पना त्याला म्हणते, आज काय रे एवढं एवढंसं जेवलं आहे, तुझं तब्येत बरी नाही का, काय झालं आहे तुला? तेव्हा तो म्हणतो, मला भूक नाही आहे गं आई. तेव्हा सायली मात्र आठवणीने सांगते, अहो आई त्यांना अजिबात भूक नाही, त्यांना ना कॉफी पिलं की लगेच त्यांची भूक निघून जाते, तुम्हाला ना काम आहे ना खूप, जा तुम्ही काम करा. मग अर्जुन म्हणतो, ही का माझ्याशी अशी बोलते एवढी गोड, पण याच्यात नक्कीच राग आहे तिचा. ती म्हणते, तुम्ही जा, खूप काम करा, खूप कॉफी प्या, तुमच्यासाठी मी आत्ताच पातेलेभर कॉफी करते आणि ठेवते, तुम्ही काम करत राहा, कॉफी पित राहा, जेवण अजिबात करू नका. अस्मिता मात्र रागारागाने पाहत असते ह्या दोघा नवरा बायकोंचं काय चालू आहे म्हणून. प्रत्येकजण त्या दोघांकडेच पाहत असतं, त्यांचं भांडणाचं कारण कोणालाही कळेना. एवढ्या गोडी गोडी गोडीत भांडताय आणि अर्जुनला तर काहीच माहिती नाही. इकडे प्रताप आपलं जेवण करत असतो, हसत पण असतो नवरा बायकोची भांडणं पाहून. अर्जुनला मात्र नक्की मी काय केलंय, हा माझा गुन्हा काय आहे हेच समजेन असं झालंय. तितक्यातच चैतन्यही म्हणतो अर्जुनला, अर्जुन खरं सांग, काय माती खाल्ली तू, बायको तुझी इतकी चिडली, 100% तू काहीतरी केलं आहे आणि तुला आठवतसुद्धा नाही, बायको एवढी चिडली आणि तुला आठवत नाही. तो म्हणतो, खरंच मला काहीच आठवत नाही, मी कधी भांडलो तिच्याशी. इकडे मात्र प्रताप आपला जेवणामध्ये दह्याच्या वाट्याच्या वाट्या संपवू लागतो.
कल्पना त्याच्याकडे लक्षच ठेवत असते. कल्पना त्यांच्याकडे पाहते. एक झाली, दोन झाली, तीन झाली. अहो तुमचं चाललंय काय? कितीतरी तुम्ही वाट्या पिलात, आता तुम्हाला कफचा त्रास आहे आणि इतकं खाल्ल्यानंतर कफ झाला तर? असं करत नका जाऊ. तुम्ही स्वतःची ना अजिबात काळजी घेत नाही, मग मला तुमच्यावर लक्ष ठेवावं लागतं. खूप लहान मुलांसारखं वागायला लागलं आहे असं म्हणत ती रागवत असते. आणि प्रताप म्हणत असतो, एवढी शेवटची प्लीज एवढी घेऊ दे असं म्हणत तिला लाडीगोडी करत असतो. त्याच वेळेला प्रतिमाला इकडे जोराचा ठसका जातो आणि मग ती खोकू लागते. सगळेजण काळजीत पडतात तिला ठसका गेलाय म्हणून आणि सगळेजण मग तिला पाणी पाणी द्या पाणी द्या म्हणू लागतात. रविराज पटकन स्वतःच्या जवळचा ग्लास उचलतो, तिला देऊ करतो. ती त्यांच्याकडे पाहते, त्या ग्लासकडेही पाहते, पण घ्यायला हात काही पुढे करत नाही. सगळ्यांना अपेक्षा असते की तिने त्यांच्याकडनं पाणी घ्यावं, पण ती घेतच नाही. मग सायलीच्या ते लक्षात येतं. सायली तो ग्लास मग घेते आणि त्यांना देऊ करते. सगळेजण पाहत असतात ती घेते की नाही. मग ती त्या ग्लासनेच पाणी पिते. सगळ्यांना बरं वाटतं की रविराजने दिलेलं पाणीही तिने पिलं. ती थोडा थोडा हळूहळू सगळ्या गोष्टींना प्रतिसाद देत आहे, सगळ्यांना ओळखत आहे. रविराजलाही चांगलं वाटतं की माझं दिलेलं पाणी हिने पिलंय म्हटल्यानंतर. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, सगळेजण आपल्या रूममध्ये गेल्यानंतर इकडे मात्र प्रिया फार खुश असते. हळूहळू अर्जुन माझ्या बरोबर तावडीत यायला लागला आहे. मला ना आता माझी सिग्नेचर बदलावीच लागेल. मला तन्वी, अर्जुन, किल्ले, सुभेदार अशी सही करायची शिकावी लागेल. खूपच छान वाटते मला, खूप भारी वाटते असं म्हणत स्वतःच्या त्याच्यात बसलेले असते. त्याच वेळेला तिला नागराजचा फोन येतो. नागराज तिला म्हणतो, तिकडे काय चाललं आहे अपडेट द्यायची तुला सुद्धा नाही, काय चाललं आहे मला कळवलं सुद्धा नाही तू एवढ्या दिवसात. आणि तुला कळायला पाहिजे आपल्याला एकमेकांची साथ सोडता कामा नये, कारण पुढे जे काय होईल ते आपल्याला धोकादायक होऊ शकतं. तिची स्मृती परत यायला नको. तेव्हा ती म्हणते, इकडे काही घडतच नाही तर फोन करून सांगू काय? तिला ना काही आठवतं ना कोणी काय करते. सगळेजण आपले आपले कामात बसलेले. काही घडलं तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल आणि घडलं नाही तर काय सांगू बळच फोन करून. तेव्हा मात्र तो म्हणतो, हे बघ आपल्याला आता सावध राहायला हवं. तुला माहिती आहे माझा दादा किती हुशार आहे, तो 100% बॉडी आणि DNA match कशी झाली हे चेक करायला नक्की हॉस्पिटलला जाईल, त्याच्यावरती लक्ष ठेव. तेव्हा ती म्हणते, मला तुम्ही घाबरवू नका, मला खूप भीती वाटते. आणि इकडे तुमच्या प्रतिमाला काहीच आठवत नाही, ती सगळ्यांना कल्पना असं नाव सांगते आणि तिला काय आठवलं की मी लगेच तुम्हाला सांगेल. पण नागराज म्हणतो, हे बघ दादा जर हॉस्पिटलमध्ये गेला, तिकडे त्याने चौकशी केली तर सगळ्यात पहिले आपल्या दोघांचंच नाव त्याच्यासमोर येईल आणि त्याला आपल्या दोघांचं नाव कळलं तर मग आपण दोघं कुठे स्मशानभूमीत, आठवतंय ना? तेव्हा प्रिया म्हणते, मला घाबरवू नका तुम्ही. मग तो म्हणतो, लक्ष ठेवावं लागेल तुला, तो कुठे जातोय, काही केसबद्दल बोलताय का, कारण तो शोधणार, नक्की शोधणार, तो गप्प बसणार नाही बरं, तू त्याच्याकडे लक्ष ठेव. मग ती म्हणते, हो हो तुम्ही काळजी करू नका, आता इथे काय काय झालं ना तुम्हाला लगेच मी फोन करून सांगत राहील आणि आता किल्लेदार कुठे ते पण मी बघून येते.
आणि थोडी जरी हालचाल काय वाटली की लगेच मला मेसेज टाक, असंही नागराज प्रियाला सांगतो. आणि प्रियाही त्याला म्हणते हो, काही झालं की लगेच तुम्हाला मी फोन करून सांगेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. पुढे प्रिया खूप घाबरलेली असते. ती म्हणते जर कुणाला कळलं तर आपण दोघांनी हे केलं तर काय होईल. नागराज तिला समजत असतो की घाबरू नको, फक्त लक्ष ठेव. इकडे सगळं काम आवरल्यानंतर अर्जुन पुन्हा जेवायला येतो. तो सायलीला हाक मारतो, सायली मला ना खरंच परत भूक लागली, मला काहीतरी जेवायला देतेस का? सायली लगेचच आले हां असं म्हणत लगेच कॉफी गरम करते, कॉफीचा मग त्याच्यासमोर नेऊन ठेवते. तर तो म्हणतो मला भूक लागली, भूक, मला जेवायचं होतं, तुम्ही कॉफी का दिली? तुम्हाला माझा काही राग आला आहे का? मी काय केले मला तेच आठवत नाही. तेव्हा ती म्हणते नाही नाही, तुम्ही कुठे काय केले आणि मी कुठे चिडली, मी बघा हसून तर तुम्हाला म्हणते ही तुमची कॉफी. तो म्हणतो हे तुमचं हसणं आहे ना हे जरा विचित्र आहे, तर नक्कीच काहीतरी झालं आहे पण मला आठवतही नाही, पण तुम्ही माझ्यावर रागावला का आहे तेच कळेना. तेव्हा सायली त्याला पुन्हा म्हणते हे बघ मी तुमच्यावर रागवलेलीच नाही, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला राग दिसतोय, मी किती छान स्माईल करते बघा. आता तिचं हे वागणं त्याला थोडं खटकत आहे, ती भांडतही नाही आणि रागवलेली दिसत आहे, म्हणजे आता नक्की समजावं काय. तो तिला पुन्हा पुन्हा विचारतो मला खरंच सांग ना मी काय चुकलोय, मी काय माती खाल्ली ते तरी सांग मला. पण सायली म्हणते कुठे काय काही झालेलं नाही, आपलं मीच वेडी आहे, मीच तुम्हाला भांडत असते, मी आता भांडत नाही तुमच्याशी, गोड बोलणार असं म्हणत ती आता अर्जुनला इग्नोर करून निघून जात असते. अर्जुन तिला विचारत असतो माझा गुन्हा काय ते तरी सांग, पण ती काहीच सांगत नाही. चैतन्य पुन्हा त्याला येऊन म्हणतो 100% नवरा म्हणून तू काहीतरी माती खाल्ली, तुला आठवतही नाही, आता हा तुझा मोठा गुन्हा. आणि आता हे केल्यानंतर अर्जुन त्याची शपथ घेतो, खरंच तुझ्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतो, मी काहीच केलेलं नाही, मी काहीच गुन्हा केले. तो म्हणतो ए बाबा माझ्या डोक्यावर हात ठेवून घेऊ नको, तू विसरलाय काहीतरी, तुझी बायको तुझ्यावर राग भरली म्हणजे तू नक्कीच काहीतरी गुन्हा केला आहे, मला मारू नको शपथ घेऊन बरं, असं म्हणत तो त्याची टिंगल करू लागतो. आणि खरंच काय झाले आता तू ना सायलीला जाऊन विचार, तिच्याशी मनमोकळेपणाने बोलल्याशिवाय काय झाले ते कळणारच नाही, त्यामुळे तुला आता बोलावंच लागेल बायकोशी. इकडे घरभर ना तन्वी रविराजला शोधू राहिले शोधू राहिले, कुठेच तो भेटत नाही, सगळ्या रूम ती पाहून आली, रविराज नक्कीच घरात नाही, बाहेर कुठेतरी गेला आहे. आणि जर त्याच केस संदर्भात ती तिकडे गेला तर ती लगेचच नागराजला फोन लावायला घेते, त्याला सांगायला हवं ना. नागराजला फोन करून सांगते हे बघ किल्लेदार घरात कुठेच नाही आहे, मग काय करायचं. तो म्हणतो त्याला शोधायला जा ना. तर ती म्हणते हे मी ना घरात पण लक्ष प्रतिमाकडे ठेवू आणि बाहेर जाऊन रविराजकडे पण ठेवू, मी बाहेर गेले इकडे प्रतिमाला काय आठवलं तर म्हणजे. मग नागराज म्हणतो वा तुझ्यासारखी कामचुकार मी कुठे पाहिलेली नाही, कामचुकारपणाची इतकी कारणं तुझ्याकडे असतात ना. ती म्हणते हे बघ दोन ठिकाणी मी लक्ष नाही ठेवू शकणार ना, आता तू सिटी हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन उभा राहत, तुला तिकडे रविराज दिसतोय की नाही तू चेक कर, आणि इकडे मी प्रतिमाकडे लक्ष ठेवते, आणि जर घरी जर रविराज आला तर मी लगेच तुला फोन करून सांगेल. तो म्हणतो बरं ठीक आहे, फक्त दादा आला की नाही लगेच मला कळव, आणि काही झालं तर पटपट मेसेज टाकत राहा, फोन करत राहा. आणि प्रिया म्हणते हो तुम्ही तिकडे काम करा, मी इकडे लक्ष ठेवते प्रतिमाकडे.
मग तोही म्हणतो बरं जातो मी सिटी हॉस्पिटलला. तो जायला निघतो. त्यालाही आता डाऊट आला आहे, दादा नक्कीच सिटी हॉस्पिटलला शोध लावायला गेला असेल, त्याच्या आधी मला तिकडे पोचायला हवं. आणि इकडे प्रियालाही टेन्शन आलेलं असतं, जर माझं भांडं फुटलं तर सगळ्यांसमोर मग काय होईल असं म्हणून तिलाही घाबरायला होत असतं. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुनला कळतच नाही त्यांनी काय गुन्हा केला आणि त्याच्यावरती त्याची बायको का रुसली. आता एक नवऱ्यालाच नवऱ्याचं दुःख माहिती. तो त्याच्या बाबांना विचारायला जातो, बाबा तुम्ही कामात आहे का? तर ते म्हणतात नाही, बोल काय काम आहे. तो म्हणतो माझी बायको माझ्यावर का रुसली आहे तेच मला समजेना, आता तुम्हाला विचारावा म्हणून मी तुमच्याकडे सल्ला घ्यायला आलो आहोत. बायकोच्या मनात काय चाललं आहे कसं ओळखायचं? तेव्हा त्याचे बाबा त्याच्यावर हसतात आणि म्हणतात अरे वेड्या, बायकोच्या मनात काय चालू आहे आजपर्यंत कुठल्याही पुरुषाला त्याचा शोध लागलेला नाही आणि ज्या पुरुषाने शोध लावला असेल तो ह्या जगातला सुखी नवरा. खरंच असं म्हटलं ना तर आता अर्जुनला प्रश्न पडला, माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल तरी कोण? मी काय गुन्हा केला तेही मला कळेना, बायको का राग भरली तेही कळेना, तिची समजूत कशी काढायची तेही कळेना. त्याचे बाबा त्याला आता एक उदाहरण दाखवणार आहे, बायको कशी चिडते कारण काय ते तर माहितीच नसतं, थांब तुला उदाहरण दाखवतो. तो कल्पनाला हाक मारतो, कल्पना तिथे येते आणि कल्पना म्हणते काय झालं, कशाला एवढे जोरजोरात ओरडताय? तेव्हा प्रताप सांगतो मला 4-5 दिवसासाठी दिल्लीला जावं लागत आहे आणि माझी बॅग वगैरे भरायची आहे. मग कल्पना म्हणते हो जायचं आहे तुम्हाला, जा जा जा, 4-5 दिवस कशाला, 10-15 दिवस जा, तिकडेच राहा, तुमची बॅग पॅक करून मी देते आणि बॅगमध्ये सगळं सामान पण ठेवते, दह्याचे 1-2 मोठे मोठे असे डबे पण ठेवते, ते तिकडे जाऊन खायला तुम्हाला लागेल ना, सगळं खा, मज्जा करा, मी बॅग भरायला थोड्या वेळात येतेच, असं रागवते आणि भडाभडा बोलून निघून जाते. प्रताप तिला म्हणतो, त्याला म्हणतो तुला कळलं का माझी बायको का राग भरली? मलाही कळलं नाही, मी फक्त एवढंच बोललो मी दिल्लीला चाललो आहे, आता त्याचं कारण काय ते मला समजलंच नाही, तुलाही समजलं नसेल ना? तो म्हणतो नाही मम्मा का राग भरली? खरं तर ना बायकोचं आयुष्य आपल्या आजूबाजूलाच फिरत असतं, आपण काय करतोय काय नाही ते आपल्यावर इतकं प्रेम करतात, आपल्याला हवं नको सगळं काही पाहत असतात आणि आपल्यावरती कंप्लेंट पण ते कधी करत नसतात, पण त्यांचं रागवणं त्यांचं चिडणं हे सगळं आपल्यासाठीच असतं, हे मात्र आपण लक्षात ठेवायचं. ते आपल्यावर किती प्रेम करतात हे त्याच्यातनं दिसतं. मग अर्जुनलाही तो म्हणतो तुझी बायकोही तुझ्यावर ना खूप प्रेम करते, आता ती रागवली म्हणजे तिच्या त्या रागवण्यामध्येही प्रेमच आहे, पण ते काय आता ते नवऱ्यानीच शोधायचं असतं, बाकी तुला ह्या बाबतीत कोणीही मदत करू शकणार नाही, अगदी मीही, असं म्हणत तो त्याच्या बाबांना म्हणतो खरंच मलाही कळलंच नाही. तितक्यात तिथे कल्पना पुन्हा येते. कल्पना म्हणते मग देऊ ना भरून बॅग, चला. मग तो म्हणतो अगं मी तुझी चेष्टा करत होतो, मला कुठेही जायचं नाही. लगेचच ती त्याच्यावर आणखी जोरजोरात चिडते आणि म्हणते ही चेष्टा करण्याची गोष्ट आहे का, घरात वातावरण काय, घरात चालले काय आणि माझी थट्टा मस्करी कसली करताय हो. मग तो सांगण्याचा प्रयत्न करत होतो असतो की अर्जुन माझी मदत मागायला आला होता, अर्जुनला कसं समजावं मला कळत नव्हतं म्हणून मी तुला बोलवत होतो. तेव्हा अर्जुन पटकन तिथून पळून जातो, माझं नाव नको सांगू बाबा. आणि अर्जुन पळून गेल्यानंतर कल्पना चिडलेली असते, खूप बडबड बडबड करत असते आणि प्रताप स्वतःची मान खाली घालून बायकोचं बोलणं ऐकून घेत असतो बिचारा. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, रात्री झोपायच्या वेळेला अर्जुन सायलीला म्हणतो, मला ना तुमच्याशी एक गोष्ट बोलायची. तर ती लगेच उठते, त्याच्या हातात कॉफी देते, ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. आता तो म्हणतो, असं का वागताय तुम्ही, मला ते तरी सांगा, मी काय चूक केली, मी काय माती खाल्ली, प्लीज मला सांगा हो. मग ती म्हणते, मी तुम्हाला कॉफी देऊ का विचारलं तेव्हा तुम्ही मला काय बोलले, माझ्या पोटातही जागा नाही, मला काम पण खूप आहे, अजिबात वेळ नाही कॉफीसाठी माझ्याकडे, असं म्हणत माझ्याकडनं कॉफी घ्यायला तुम्ही नकार दिला. मग 5-10 मिनिटांनंतर तिथे प्रिया येते, तुम्हाला छान कॉफी देते आणि ती कॉफी तुम्ही कधी पिलीच नाही, अशी तुटून पडून ती कॉफी पित असतात, हा तुमचा गुन्हा. आता तो म्हणतो बरं. तितक्यात दरवाजा वाजतो. दरवाजा वाजल्यानंतर समोर तिला प्रिया दिसते. प्रिया इतक्या रात्री इथे काय करते माझ्या रूममध्ये? तेव्हा ती म्हणते, मी तुझ्या रूममध्ये नाही, मी अर्जुनला भेटायला आले आहे. अर्जुन अर्जुन अशी हाक मारते. अर्जुन धावत पळत तिथे येतो. काय गं, काय झालं, तू कशाला आली आहे? त्या दोघांना बोलताना पाहून सायली आतमध्ये जाऊन रुसून बसते. मग अर्जुन म्हणतो, काय झालं, कशाला आली आहे तू, काय काम होतं का तुझं? मग लगेच ती म्हणते, अरे आपलं ठरलं नव्हतं का रात्रीचं आपण दोघांनी भेटायचं, मग तुम्हाला भेटायला आलं नाही म्हणून मी तुला बोलवायलाच आले डायरेक्ट. अरे बापरे, असं बोलल्यानंतर आता अर्जुनला टेन्शन आले, हे कधी ठरलं आहे? पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.